हा टॉस जिंक. तू पण जिंक टॉस,
तू पण जिंक.
टॉस छाप कोण मागणार आहे? उडवता
आता फायनल मध्ये चालू होणारा सामना चॅलेंजर आंबव विरुद्ध बज्या 11 आरवली. नाणेफेकीचा कल लागलाय तो बज्या 11 आरवली या संघाकडून. आपला निर्णय ताबडतोब लगेच सांगायचा आहे.
पाहूया दोन संघ मात्र तगडे, दोन संघ मात्र जुगलबंदीचे. कोण बनणार या 15,000चा मानकरी? दोन संघाचे मात्र डोळे झाकून बसले त्या ट्रॉफीकडे पाहूया. सामना मात्र रोमांचिक. परत एकदा
शॉर्ट शॉर्ट
सुरेख पटक्या पटक्यावरती किती धावा मिळतात ते पाहूया.
चार कडक स्लो बोलणार लेग साईड
4 धावा.
पहिली बॅटिंग
हॅलो, वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघामार्फत पहिल्या षटक खेळला जातो अमर. पहिल्या चेंडूवर प्रहार केला, चेंडू पडला सीमा पार 4 धाव्यासाठी. नक्कीच स्ट्राईक असणारा
चेस करणार मी रोज जास्त
परत एकदा अमर यांचा पुढचा चेंडू संदेश यांना पाहूया. सुरेख फटका, या मला वाटतं फटक्यावरती निश्चितच 6 धावा.
शॉर्ट बॉल
या 6 धावानंतर संघाच्या धावसंख्येबद्दल दरम्यान पलेशक आघाडीवरती असणाऱ्या संघाची धावसंख्या होते बिनबाद 10. संदेश यांना पाहूया. हलकासा कटवला चेंडू, डिकल स्वरूपात एक धाव. या एका धावेनंतर संघाच्या धावसंख्येबद्दल संघाची धावसंख्या होते 11. अमर त्याने सामोरं जातात फटकेबाजी करताना संदेश पाहूया. सुरेख फटका, या मला वाटतं 6 धावा. वाकडे वाकडे झाडाला हिरवा हिरवा पाला, हर मॅच में षटकार मारता लेकिन झुकेगा नहीं साला. अमर त्याने ताबडतोब गोलंदाजी करताना संदेश पाहूया. सुंदर असा फटका, एक धाव एक धाव.
पहिले षटक प्रगतीपथावर असताना संघाची धावसंख्या होती 18. पुन्हा एकदा पंचाच्या डाव्या साईडने मारा करतो अमर. अमर याला मारा करतो संदेशदा. पुन्हा एकदा सुरेख कडवले चेंडू, चेंडू थेट जातोय. एक धाव निश्चितच पूर्ण केली आहे. त्याच दरम्यान एका धावेवर समाधान मानताना एका धावाने संघाच्या धावसंख्येत भर आणि बदल. संघाची धावसंख्या होते 19, बिनबाद 19. सलामी जोडी आज सुद्धा मैदानात. पहिल्या षटकाचा खेळ मात्र समाप्त होतो. या एका षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होती 19.
तो बोलते मीच केली.
दुसरं षटक घेऊन येतो यश. यशाला सामोरे जातो संजय दादा. पाहूया पहिला चेंडू. पहिला चेंडू मोठा प्रहार केला, चेंडू उचलून फेकलाय सीमा पार 6 धावेसाठी.
पुढचा चेंडू यश त्यांना सामोरं जातो. फटकेबाजी करताना संदेश पाहूया. सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते. यश यांच्याकडून सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते बज्या 11 आरवली या संघाकडून. यश त्यांना ताबडतोब फलंदाजी करताना संदेश हलकासा कटवला चेंडू. नो बॉल असेल फ्री. अशा दोन धावा. या दोन धावानंतर संघाच्या धावसंख्येत बदल. संघाची धावसंख्या होते 27. परत एकदा यश यांचा पुढचा चेंडू महेश यांना आणि महेश यांच्या स्वरूपात मोठा झटका भेटतोय. परत एकदा यश सुरेख फटका. पंच धावा घोषित करायचे आहेत. एक धाव. एका धावेनंतर संघाच्या धावसंख्येबद्दल संघाची धावसंख्या होते 28.
यशाला सामोरे जातो महेश दादा. सुरेख कडवला चेंडू, चेंडू उचलला घेतो थेट चालला एका धावेसाठी आणि ही एक धाव आहे. एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर आणि बदल. संघाची धावसंख्या होते 29. आता मात्र स्ट्राईकला असणार आहे तो संजय झोगले, एक अष्टपैलू खेळाडू मित्रांनो. काशा नसोल चेंडू सुरेख गती पाहायला मिळाली. एक धाव बरोबर असणार आहे. दुसऱ्या षटकाचा खेळ मात्र संपतोय. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या भर आणि बदल. संघाची धावसंख्या होते 29. व्यक्ती कोण येतील पहिलं संघामार्फत तिसरं षटक घेऊन येतोय ऋतिक.
दुसरे षटक ऋतिक त्यांना सामोरं जातोय फटकेबाजी करताना महेश, ज्याने ठाणे शहरामध्ये ज्याने APL गाजवले तो महेश दादा जोगले मैदानामध्ये परत एकदा पाहूया. ऋतिक त्यांना सामोरं जातोय फटकेबाजी, सुरेख फटका. या फटक्यावरती मात्र दोन धावा निश्चितच. या दोन धावेनंतर संघाच्या धावसंख्येबद्दल दरम्यान तिसरे षटक आघाडीवरती असणाऱ्या संघाची धावसंख्या होते
सूर्य फटका पाहायला मिळाला मित्रांनो. तिकडे सोबत 2 धावा. पुन्हा एकदा ऋतिकला सामोरं जाईल तो महेश दादा. सुरेख कडवले चेंडू, चेंडूला दिशा दाखवले. चेंडू क्षेत्ररक्षक येतोय परंतु झेल काय होत नाहीये. आणि या दोन धावांनी संघाच्या धावसंख्येत भर आणि बदल. संघाची धावसंख्या होते 33. तिसऱ्या षटक प्रगतीपथावर असताना संघाची धावसंख्या होते 33.
परत एकदा ऋतिक ज्यांना सामोरं जातं फटकेबाजी करताना महेश. जर का सामना जिंकायचा असेल मला वाटतं षटकांची आतिषबाजी करायला लागणार महेश यांना. परत एकदा डिक्लेअर स्वरूपात 2 धावा. संघाच्या धावसंख्येबद्दल संघाची धावसंख्या होते 35. परत एकदा ऋतिक यांचा पुढचा चेंडू, कसा निर्धाव चेंडू, सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते ऋतिक यांच्याकडून.
प्रगतीपथावर असताना पुन्हा एकदा ऋतिकला सामोरं जातो मयुरा. सुंदर घडवलं चेंडू, चेंडू पाठवला सीमा पार 2 धावांसाठी.
परत एकदा ऋतिक त्यांना सामोरं फटकेबाजी करताना महेश. सुरेख फटक्यावरती किती धावा मिळतात ते पाहूया. 4 धावा. या 4 धावानंतर संघाच्या धावसंख्येबद्दल संघाची धावसंख्या होते.
हॅलो, वैयक्तिक कडून पहिला संघा शेवटचा षटक घेऊन येतो सुनील. सुनील सामोरे जातो संजय दादा.
परत एकदा सुनील त्यांना सामोरं जाते फटकेबाजी करताना संदेश पाहूया. सुरेख फटका, या मला वाटतं 6 धावा. या 6 धावानंतर संघाच्या धावसंख्येबद्दल दरम्यान चौथं षटक आघाडीवरती असताना बिनबाद संघाची धावसंख्या होते बिनबाद 47. परत एकदा सुनील, सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते. कैसा निर्धाव चेंडू. परत एकदा सुनील त्यांना सामोरं जाते फटकेबाजी करताना संदेश. पंच धावा घोषित करायचे आहेत. 6 धावा. संघाच्या धावसंख्येमध्ये संघाची धावसंख्या होते चेंडू संदेश यांना पाहूया कोण बनणार या 15,000चा मानकर. दोन्ही संघाचे मात्र डोळे झटून बसले. परत एकदा सुंदर असा तोडलेला चेंडू सीमापार 6 धावांसाठी. या 6 धावानंतर परत एकदा संघाच्या धावसंख्येत बदल. संघाची धावसंख्या होते 59.
सुंदर अशी फलंदाजी करतो तो संजय दादा. पाहूया पुन्हा एकदा पंचाच्या उजव्या साईडने मारा करतो सुनील. सुनील याला मारा करतो संजय दादा. पाहूया पुन्हा एकदा सुंदर कडवला चेंडू, चेंडू पाठवलाय सीमारेखा पार 6 धावेसाठी.
परत एकदा सुनील यांचा पुढचा चेंडू संदेश यांना. सुरेख असा कटवलेला चेंडू. याही 4 धावा. या 4 धावानंतर संघाच्या धावसंख्येत बदल. संघाची धावसंख्या होते 4 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाले.
संघाची धावसंख्या झाली होती 69. 70 धावांचं आव्हान ठेवलं इथे बज्या 11 आरवली या संघासमोर. नक्कीच 4 षटकांचा खेळ राहील.
तसेच ज्याने प्रथम क्रमांक जो पटकावला चॅलेंजर आंबव संदेशदादा जोगले यांचा सत्कार मी आमच्या मंडळाचे अध्यक्ष शांताराम जोगले यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. हॅलो, श्री गणेश बोरवाडी चे अध्यक्ष श्री राजारामजी भोर यांचं आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
मी राजा मोहन यांना विनंती करतो की त्यांनी समालोचक कक्षामध्ये यायचं आहे, स्टेजवरती यायचं आहे. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे आणि
इकडे बघ रे. बाट अर्ध बूट करते मी.